शेतकऱ्यांसाठी अतिशय आनंदाची बातमी आहे. केंद्र सरकारने राज्यातील कापूस सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना मोठा दिलासा दिला आहे. केंद्र सरकारने 2024 ते 25 या आर्थिक वर्षासाठी सोयाबीन आणि कापसाचे हमीभाव जाहीर केले आहेत. कापसाच्या आणि सोयाबीनच्या हमीभावात वाढ करण्यात आली आहे. तत्पूर्वी चॅनेलला सबस्क्राईब करून ठेवा. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केंद्रीय कृषी आणि वस्त्रोद्योग मंत्रालयाशी केलेल्या सकारात्मक चर्चा आणि पाठपुराव्यानंतर केंद्र सरकारने 2024 ते 25 या आर्थिक वर्षासाठी सोयाबीन आणि कापसाचे हमीभाव जाहीर केले आहेत. या निर्णयामुळे राज्यातील लाखो शेतकऱ्यांना मोठा आर्थिक दिलासा मिळाला आहे. त्याचबरोबर राज्यात कापूस आणि सोयाबीनच्या हमीभावाने खरेदीसाठी आवश्यक अधिकाधिक केंद्रे वाढविण्याबाबत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची केंद्रीय वाणिज्य मंत्री पियुष गोयल यांच्यासमवेत चर्चा झाली. या संदर्भात केंद्रीय मंत्री पियुष गोयल यांनी सकारात्मकता दर्शविली आहे. अखेर पांढऱ्या सोन्याचा आणि सोयाबीनचा हमीभाव वाढला. किती भाव वाढले ही माहिती सर्वांनी पुढे व्हिडिओमध्ये पहा. अखेर पांढऱ्या सोन्याचा आणि सोयाबीनचा हमीभाव वाढला. मुख्यमंत्र्यांकडून देण्यात आलेल्या माहितीनुसार कापूस हमीभावात यावर्षी ऐतिहासिक वाढ झाली आहे. मध्यम धागा कापसाला प्रति क्विंटल 7,121 रुपये हमीभाव निश्चित करण्यात आला आहे. तर लांब धागा कापसाला 7,521 रुपये प्रति क्विंटल निश्चित करण्यात आला आहे. हा हमीभाव गेल्या वर्षाच्या तुलनेत 501 रुपये प्रति क्विंटलने वाढला आहे. कापूस उत्पादन आणि खरेदी व्यवस्था. राज्यात कापूस लागवडीखालील क्षेत्र 40.73 लाख हेक्टर. अपेक्षित एकूण उत्पादन 427.67 लाख क्विंटल, 42.77 लाख metre. Cotton corporation of India CCI मार्फत खरेदी 121 मंजूर खरेदी केंद्रे, अतिरिक्त 30 खरेदी केंद्रांची मागणी प्रस्तावित. 16 नोव्हेंबर 2024 पर्यंत 71 केंद्रांवर 55,000 क्विंटल 11,000 गाठी कापूस खरेदी. सध्याचा बाजारभाव सरासरी रु. 7,500 प्रति क्विंटल. सोयाबीन हमीभावात देखील लक्षणीय वाढ. नवीन हमीभाव रु. 4,892 प्रति क्विंटल. मागील वर्षीच्या तुलनेत रु. 4,600 लक्षणीय वाढ. सोयाबीन उत्पादन आणि खरेदी व्यवस्था लागवडीखालील क्षेत्र 50.51 लाख हेक्टर. एकूण उत्पादन 73.27 लाख मेट्रिक टन. PSS अंतर्गत केंद्राची मंजुरी 13.8 लाख मेट्रिक टन. राज्य शासनाचे प्रथम टप्प्यातील उद्दिष्ट 10 लाख मेट्रिक टन. 26 जिल्ह्यांत 532 मंजूर खरेदी केंद्रे, 494 कार्यरत खरेदी केंद्रे.